आमची एकच मागणी आहे बा, आमदार सुरेश अण्णा धस यांना बीडचं मंत्री करून पालकमंत्रीपद द्यावं, ही आमची मागणी. अं, माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमची अशी मागणी आहे. बुवा, अण्णा असा एक मा- आमदार माणूस आहे. आमदार तर आता सर्वच असे सर्व निवडून आले ते, अण्णा बी चांगल्या फरका निवडून आले ते, पाचव्यांदा निवडून आले ते. यांना पालकमंत्री पूर्ण बीड जिल्ह्याचं करण्यात यावं, कारण का तळागाळातून काम करणारा माणूस आहे, शेवटच्या घटकापर्यंत माणूस पोहोचणार आहे. असं आम्ही म्हणत नाही बुवा, त्यांनाच का करावं, कारण त्याची कारण तसे आहेत. आता बाकीच्या बी देऊन बघितले ना, त्यांनी सरला दिले ना, आता यांचा बी नंबर लागू ना बीड जिल्ह्यात, काय अडचण.
कोणाकडे मागणी तुमची?
मुख्यमंत्र्याकडे, देवेंद्र फडणवीस.
काय मागणी?
हो, अण्णाला बीडचं पालकमंत्री क- करावं म्हणून.
परंतु तुम्ही म्हणलात बाकीच्यांना पण देऊन बघितलं, बाकीच्यांना दिलं त्यांनी तसे कामं केले नाहीत का मंत्रिपद दिले?
हो नाही दिले ना. नाही नाही कामं त्यांनी बी केलेत, नाही असं नाही, पण आता यांचा बी नंबर लागायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? आता त्यांची बारी झाली, यांचा बी हा बीड जिल्ह्यात आहे. आता बीड जिल्ह्यात दोनच जागा आहेत कोणाला, अं, भाजपला, यापैकी एक जागेला ही जागा लय फरक निवडून आलीत ना, त्याच्यामुळे मग यांचा नंबर शंभर टक्के लागलाच पाहिजे.
कोणतं मंत्रिपद भेटावं अशी तुमची इच्छा आहे सुरेश अण्णांना?
त्यांना कॅबिनेट मंत्रीपद भेटून बीडचं पालकमंत्रीपद भेटलं पाहिजे.
ओके.
मी माजी सैनिक राजेंद्र कापरे. आज आपण जे आम्हाला प्रश्न विचारलेत त्याचं सरळ सरळ आणि असं उत्तर आहे की बीड जिल्ह्याचा जो अनुशेष जर भरून काढायचा असेल आणि सर्वसामान्य नागरिकापर्यंत जर रा राजकीय सेवा पोहोचायच्या असतील तर त्याला एकमात्र पर्याय म्हणजे सुरेश अण्णा धस आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांचा दूरदृष्टिकोन पाहून मला अशी खात्री आहे की ते सुद्धा अण्णाला कॅबिनेट मंत्री बनून बीड जिल्ह्याचा पालकमंत्री करतील. कारण का अण्णाचा दीर्घ अनुभव, परत सामाजिक कार्य, तळागाळात जाण्याची सिस्टम, अण्णाची कार्य शैली जी आहे ही वंदनीय शैली आहे आणि त्यांच्या शैलीमधून असा कुठलाही घटक असा हे राहत नाही की वंचित राहत नाही की जे त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि त्यांचा कसल्याही प्रकारचा भेदभाव, एकदा निवडणूक संपली की अण्णा समभावाने सगळ्या समाजात वागतात आणि ज्या चुकीच्या गोष्टीला जे फोकस करणारे लोक आहेत त्यांच्याकडे अण्णा लक्ष सुद्धा देत नाहीत. मग आता आपल्याला समाजामधली जर सगळं सिस्टम योग्य ठेवायचं असेल तर सुरेश अण्णा धस यांना पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री केल्याशिवाय बीड जिल्ह्याचा समतोल राहणार नाही, हे माननीय फडणवीस साहेबांच्याही लक्षात आहे. आणि आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की फडणवीस साहेब दूरदृष्टिकोन ठेवणारे आहेत, लॉंग पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवणारी माणसं आहेत आणि ते त्यांना पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री केल्याशिवाय राहणार नाहीत आणि ते करणं अत्यंत गरजेचं राहील.
ओके.